नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 26 ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 9 मोठे कॅबिनेट निर्णय कोणकोणते आहेत ते संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दिनांक 26 ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतील 9 मोठे कॅबिनेट निर्णय कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 26 ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले 9 मोठे कॅबिनेट निर्णय. बघा, एकूणच कॅबिनेट मिनिस्ट्री निर्णय डेटेड 26 ऑगस्ट 2025. दिनांक 26 ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 9 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय हे घेण्यात आले आहेत. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक संपन्न झाली असून यामध्ये खाली नमूद 9 मोठे कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहे. पहिला आहे मंत्रिमंडळ निर्णय संक्षिप्त जलसंपदा विभाग. बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवरील निमगाव, ब्रह्मनाथ, येळंब तालुका शिरूर का टाकळगाव, हिंगणी तालुका गेवराई या 3 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार व बॅरेजमध्ये रूपांतरण करण्याच्या कामास मान्यता. त्यानंतर आहे कामगार विभाग. राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यास मान्यता. त्यानंतर सहकार विभाग. पुणे जिल्ह्यातील राजगड सहकारी साखर कारखाना ली अनंतनगर निगडे तालुका बोर या साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम म्हणजे NCDC यांच्याकडून खेळत्या भांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मार्जिन मनी कर्जास मंजुरी. तसेच संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना ली सुमननगर तालुका शेवगाव अहिल्यानगर या साखर कारखान्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून मुदती कर्ज शासन हमीवर उपलब्ध करून देण्यास मान्यता. त्यानंतर सहकारी विभाग. पुणे जिल्ह्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना ली चिंतामणी नगर मुपो थेऊर तालुका हवेली या कारखान्याच्या जमीन विक्रीस मान्यता. त्यानंतर आहे सार्वजनिक बांधकाम व विधी न्याय विभाग. सार्वजनिक बांधकाम विभाग नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पास मान्यता. प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास प्रकल्पाच्या आखणीस व भूसंपादनाकरिता मान्यता. त्यानंतर आहे विधी व न्याय विभाग. बीड जिल्ह्यात आष्टी येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय स्थापन होणार. त्या अनुषंगाने न्यायिक अधिकारी व कर्मचारी वृंद यांची पदे निर्मिती व न्यायालयासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता. विधी व न्याय विभाग. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता. त्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभाग. विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती ही प्रभावीरित्या राबवणार. महसूल नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग, नागपूर व अमरावती विभागातील निवासी वापरांसाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष योजनेला आणखीन एक वर्षाकरिता मुदतवाढ. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कालच्या घडीला म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 9 मोठे कॅबिनेट निर्णय कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.